आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा चोवीस तासात प्रति हेक्टरी तुमच्या बँक अकाउंटवर बघा साडे तेरा हजार रुपये पीक विमा जमा होणार आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. कोणत्या शेतकऱ्याला चोवीस तासात प्रति हेक्टर साडे तेरा हजार रुपये मिळणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्र्यांनी निर्णयाचा दिलासा दिलेला आहे शेतकऱ्याला. आता बघा अनेक दिवसापासून शेतकरी बांधव हे पीक विम्याच्या आतुरतेने वाट पाहत होते. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते. आता बघा यापूर्वी शेतकऱ्यांचा पीक विम्याचा पहिला टप्पा फक्त पाच किंवा सात हजार रुपयाचा इतकाच मिळाला होता, ज्यामुळे त्यांना उर्वरित रकमेची प्रतीक्षा होती. पण आता एक मोठी अपडेट आहे की बघा नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा एक महत्त्वाची बैठक झाली असून त्या बैठकीत हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा आता जो काही पीक विमा मंजूर झाला आहे तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन सर्वच बँकेला आज आदेश दिले आहेत. बघा हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात तीव्रता जमा करावे, यामुळे शेतकरी बांधवासाठी आज खरंच सोन्याचा दिवस आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अशा भावना त्यामध्ये व्यक्त करण्यात आलेल्या आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता चोवीस तासात तुमच्या बँक अकाउंट बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी दुसऱ्या टप्प्याचा पीक विम्याच्या बँक अकाउंट कधी जमा होणार, आपल्याला एस एम एस सुद्धा येत होते, कमेंट सुद्धा येत होते, भरपूर शेतकरी आपल्याला प्रश्न विचारत होते. आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता नमो शेतकरी योजनाचा जे काय सातवा हप्ता आहे कालपासूनच शेतकऱ्याच्या बँक अकाउंट जमा झालेला आहे. आणि बघा आता चोवीस तासातच शेतकऱ्याच्या बँक अकाउंट बघा पीक विमा जमा होणार आहे. बघा आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा मंजूर जिल्ह्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. आता बघा पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा मंजूर झाल्यानंतर आता ती आपण जिल्ह्याची यादी कोणती आहे बघा, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, कान देऊन ऐका. बघा शेतकरी बांधवासाठी ही खूप मोठी आनंद आणि आनंदाची बातमी आहे. आता बघा पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. बघा असा मोठा निर्णय सध्या शासनाने घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत शासनामार्फत जिल्ह्याची बघा यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचा जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. बघा आज अठरा जिल्ह्याची यादी प्रसिद्ध झाली आहे. आता उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये पीक विमा मिळेल. आजच्या यादीमुळे तुम्हाला जिल्हा आहे का हे नक्की पाहायचं आहे, कारण जर या यादीमध्ये तुमचं नाव बघा तुमच्या जिल्हा असेल तर तुम्हाला देखील हे हप्ता विमा शंभर टक्के मिळणार आहे. बघा आताची सर्वात मोठी बातमी. आता जर बघा या यादीत तुमच्या जिल्ह्याचे नाव नसेल तर तुम्हाला या आठवड्यात पैसे मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला यादीचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव चेक करून घ्यायचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विम्यासाठी हे महत्त्वाचे कामे तुम्हाला करणे खूप बंधनकारक राहणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे काही कामं पीक विमा मिळण्यासाठी राहिलेले आहे. बघा ते कामं कोणते आहे, आता महत्त्वाचा पूर्ण पॉईंट बघा शेतकरी मित्रांनो. आता बघा, परंतु पीक विमा मिळवण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम देखील या ठिकाणी करावे लागणार आहे. बघा चला तर शेतकरी बांधवांनो पाहूया की पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम करावे आहे. बघा आणि त्याचप्रमाणे तुम्हाला तात्कालीन दोन कागदपत्र या ठिकाणी जमा करायचे आहे. बघा जेणेकरून तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा विम्याचा शंभर टक्के लाभ मिळण्यासाठी मिळू शकेल. आणि महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण बघा राज्य सरकारने अलीकडच्याच बघा एकतीसशे सदतीस कोटी रुपयाची पीक विमा नुक बघा नुकसान भरपाई मंजूर केली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा अठ्ठ्याहत्तर बघा शेतकरी मित्रांनो एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना बघा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नुकसान झाल्यास शेतकऱ्याला मिळणार आहे. आता उर्वरित रक्कम चोवीस तासात जमा होणार. जिल्ह्याची यादी सुद्धा आपण तपासणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे. म्हणजेच की पहिला टप्पा शेतकऱ्यांना मिळाला आहे. आता उर्वरित रक्कम ही लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. बघा म्हणजेच की तुम्हाला आता उर्वरित रक्कम चोवीस तासात आत तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याची यादी सुद्धा प्र बघा सिद्ध पाहायला पाहता अत्यंत गरजेचे असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे स्वरूप काय आहे हे आपण समजून घेऊया. महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य असून येथील बहुतांशी जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांमध्ये हवामानात बदल परिणामामुळे शेतकऱ्याला मोठ्या आर्थिक संकटाचा समोर जावे लागलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता प्रति हेक्टर शेतकऱ्याला किती पैसे मिळणार? बघा प्रति हेक्टर शेतकऱ्यांना आता बघा दहा हजार रुपये मिळणार आहे. बघा आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति हेक्टर शेतकऱ्याला पीक विमा दहा हजार रुपये मिळणार आहे. बघा जे काही संकट आले होते ते बघा पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेले हे एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरला आहे. आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घ्यायचं घ्यायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला पीक विम्याचे किती पैसे मिळणार आहे हे आपण सगळ्यात पहिले आता जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा अंतर्गत या योजनामध्ये पात्र शेतकऱ्यांना सरासरी प्रति बघा हेक्टर दहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की बा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बघा दहा हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा मिळणार आहे. हे एक महत्त्वाचा अपडेट आहे. पहा शेतकरी मित्रांनो, पहिल्या पीक विम्याचा टप्पा शेतकऱ्यांना खूप कमी जसे की दीड हजार रुपये प्रति हेक्टर एवढा पैसे मिळाले होते.
म्हणजेच चार एकर शेत असेल तर सहा हजार रुपये प्रमाणे हे पैसे आलेले होते, परंतु आता दहा हजार रुपये हेक्टर प्रमाणे हे रक्कम तुम्हाला भेटणार आहे. ही रक्कम D B T direct benefit ट्रान्सफरच्या मार्फत तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता बघा, बऱ्याच शेतकऱ्याला कमी पैसे मिळाले होते, त्या शेतकऱ्यांना आपल्या कमेंट मार्फत सांगितलेले सुद्धा होते की दादा आम्हाला पैसे पीक विमाचे कमी मिळाले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या जिल्ह्यात मिळणार बघा, महाराष्ट्रात सर्वात विभागामध्ये नुकसान भरपाई वाटप सुरू होणार आहे. प्रत्येक विभागामध्ये शेतकऱ्यांना विशिष्ट गरज लक्षात घेऊन मदतीची योजना ही या ठिकाणी करण्यात आली आहे. आता आपण या ठिकाणी बघा जिल्ह्याची यादी पाहूया. आता तर बघा या ठिकाणी आता पहिला पहिला जिल्हा आहे, पहिला विभाग म्हणजेच की नाशिक हे विभाग आहे. या नाशिक विभागामध्ये बघा द्राक्ष, कांदा आणि इतर नगदी पिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, तर या भागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. बघा बघा द्राक्ष निर्णय या भागातून मोठ्या प्रमाणात होतो असा असताना अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जो काही नुकसान झालं आहे त्यांना भरपाई पीक विमाचा दुसरा टप्पा म्हणून पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येतोय, चोवीस तासाच्या जमा होणार आहे. यामध्ये नाशिक विभागाचा समावेश आहे. नाशिक विभागामध्ये जेवढे काही खेडेपाडे आहेत ते या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि ते सुद्धा या पीक विमा मिळणार आहे. बघा आत्ताची सर्वात ही मोठी बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो अजून कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहे? आता शेतकरी मित्रांनो बघा, यात तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे, जर हिच्यात तुम्हाला जिल्हा नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा आता पुढे विभाग आहे तो म्हणजेच की बघा पुणे विभाग, त्यानंतर बघा अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध मदत या ठिकाणी मिळणार आहे. या विभागामध्ये ऊस, बटाटा आणि तेलबियान या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पीक विमा पुणे विभागातील बघा अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्याच्या देखील मिळालेला आहे. आता बघा पुढील विभाग या ठिकाणी आपण पाहूया घेऊया की शेतकरी मित्रांनो कोल्हापूर हे विभाग आहे. कोल्हापूर विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत या ठिकाणी देण्यात येणार आहे. या विभागामध्ये साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादन शेतकऱ्यांना या मदतीचा विशेष फायदा होणार आहे. आता बघा ऊस उत्पादनासोबतच कापूस, हरभरा, ज्वारी यासारख्या इतर पिकाचे जो नुकसान झाले आहे ते सर्व पिकाचे नुकसान भरपाई आता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधव बघा वाट बघा वाटगाव, शिरूर आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई पीक विम्याचे दुसरा टप्पा प्राधान्य देण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता का गेल्या वर्षी जे काही शेतकऱ्याचे नुकसान झाले होते बघा शेतकरी मित्रांनो, त्यांचे गारपिटीमुळे सुद्धा नुकसान झाले होते. या विभागातून बघा भुज भुजल पातळी वाढण्यासाठी विशेष योजना या ठिकाणी राबवली येणार आहे. परंतु पहा आता या विभागामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचा दुसरा टप्पा येत्या चोवीस तासात जमा होणार आहे. आता पुढील विभाग आहे बघा छत्रपती संभाजीनगर. बघा शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभाग आता पहा छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये म्हणजेच की औरंगाबाद जालना आणि बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळणार आहे. मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे या विभागात शेतकऱ्यांना अधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. बघा, त्यामुळे आता त्यांना देखील मदत मिळू शकेल. येथील कपाशी बघा, कापूस आणि सोयाबीन पिकाचे या ठिकाणी नुकसान झालेले आहे, त्या देखील मदत मिळणार आहे, त्यांना सुद्धा देखील मदत मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही, त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायची. आता आता बघा, आता शेतकरी बांधवांनो, सोलापूर विभाग हे पहा, लातूर विभागामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळणार आहे. येत्या चोवीस तासात सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळणार लागलेले आहेत. बघा, तर या विभागामध्ये तूर, मका, हरभरा या पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्यानंतर आहे बघा, त्यानंतर आहे अमरावती हे विभाग, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर विभाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली यांनाही मदत मिळणार आहे. बघा, राज्य शासनाच्या माध्यमातूनही आदेश देण्यात आलेला आहे. तुम्हाला जो काही बघा हक्काची निधी आहे तो आता तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करून घेणे अत्यंत गरजेचे असणार आहे. बघा, ई के वाय सी अनिवार्य करण्यात आलेली आहे. ना केल्यास पीक विमा तुम्हाला मिळणार अडचणा येऊ शकतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक अकाउंटला या चोवीस तासात पैसे जमा झाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.